महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी शहरातील सर्वे नंबर 553/1/अ व ब वर परभणी शहरातील बेकायदेशीर अतिक्रमणाविरोधात तिसऱ्यांदा आमरण उपोषण. परभणी शहरात सार्वजनिक बांधकाम विभागाने हस्तांतरित केलेल्या जागेवर अधिकारीच्या संगनमताने त्या जागेवर प्लॉट विक्री करत असल्याने तक्रारदारांनी यापूर्वी दोन वेळा आमरण उपोषण केले होते, परंतु परभणी जिल्हा प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झाली नाही. मागील वर्षापासून संबंधित तक्रारदारांनी परभणी शहरातील सुभेदार नगर येथील सर्वे नंबर 553/1/अ व ब मध्ये कायदेशीर सागवानाची 68 झाडे व आंब्याची 5 झाडे बेकायदेशीररित्या तोडून त्या ठिकाणी भूमाफियाकडून अवैधरित्या अतिक्रमण करून प्लॉट विक्री होत असल्याची तक्रार दिली होती व 5 दिवस आमरण उपोषण केले होते. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर येथेही आमरण उपोषण केले, परंतु अद्यापही यावर प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. म्हणून तक्रारदार हे मागील 3 दिवसापासून उपोषणात बसले आहेत. महानगरपालिका परभणीच्या ढिसाळ व्यवस्थापनाचा एक जिवंत उदाहरण आहे की शहरातील अतिक्रमण काढण्याच्या कारवाईमध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाच्या पाठीमागे अतिक्रमणात पाडलेल्या बांधकामाचे मटेरियल नाली गटारामध्ये अडकून पडल्याने पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर पावसाचे पाणी नाली गटारीत अडकून शहरातील गटारीची घाण रस्त्यावर येण्यात घरात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीत या ठिकाणी परभणी महानगरपालिकेचे दुर्लक्ष दिसून येत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी प्रतिबंधात्मक कारवाईचे आदेश देऊनही परभणी जिल्हा प्रशासनाकडून कोणत्याही कारवाई न झाल्यामुळे तक्रारदार तिसऱ्या वेळेस आमरण उपोषणाला बसले आहेत. तसे पत्रही त्यांनी जिल्हा अधिकारी कार्यालय परभणी, जिल्हा पोलीस अधीक्षक परभणी यांना दिले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
आम्ही आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आम्ही ह्या भ्रष्ट कारभारा शासनाच्या कारभाराच्या विरोधात बसलेलो आहोत. सुभेदार नगरमध्ये जे अतिक्रमण चालू आहे, याच्या अगोदर महानगरपालिकेचं अतिक्रमण यांनी सुरू केलं आणि आता काही दिवसापासून बंद केलं. तर या महानगरपालिकेचा भ्रष्ट कारभार ही गरिबाचे झोपडे तोडले आणि अमिराचे ठेवले असं दिसून येत आहे. म्हणून आम्ही ह्या भ्रष्ट महानगरपालिका आणि मनपा याच्या विरोधात आज तिसरा दिवस आहे. आमरण उपोषण आमचं चालू आहे आणि आमचं चालू राहणार आहे. इथून आम्ही मुंबईला बी गेलो होतो आणि अजून सुद्धा मुंबईला जाणार आहेत आणि याच्याबद्दल आम्ही होईल तेवढं जास्त वतीनं कारवाई करावी अशी शासनाची मागणी करतो.
सुभेदार नगर कवड़गांव गेट पर <clears throat> railway प्रशासन की जो जगह है, हमारे उपोषणकर्ता की ये मांगनी है कि वहाँ पर रेलवे प्रशासन ने बोर्ड लगाना चाहिए, वहाँ रेलवे का नाम डालना चाहिए और उस पर जगह गिनकर लिखना चाहिए कि आगे चल के नागरिकों के जो नुकसान, जो अतिक्रमण हो जाएगा, उसमें नागरिकों का नुकसान हो जाएगा। ऐसी हमारी उपोषणकर्ता की मांगनी है.
नमस्कार, मी कैलास पतंगे. उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. आमची एक मागणी अशी आहे की सरकार म्हणते झाडे जगवा, आणि इथं 62 आंब्याचे, 68 झाडे आंब्याचे आणि 5 सागवानाचे झाडं तोडलेले, ह्याच्यावर कारवाई करणार कोण? याच्या विरोधात आम्ही उपोषणास बसलेलो आहेत. आणि ह्या जे सुभेदार नगर आणि कौडगाव येथे जे अनधिकृत प्लॉटिंग टाकलेली आहे, तिथं लोकांकडून 5-5 लाख रुपये घेऊन कसलाही इसार पावती नाही किंवा त्यांना नोटरी करून दिलेली नाही. सरसा नागरिकांची, गरीब नागरिकांची लूट होत आहे. याकडं प्रशासनानं लक्ष द्यावे, अन्यथा हे आमचं उपोषण आणखी तीव्र तीव्र आम्ही करू. आम्हाला लवकरात लवकर निकाल किंवा या प्रश्नाचे आम्हाला उत्तर लवकरात लवकर हे प्रशासनानं द्यावे.
उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. परभणी शहर महानगरपालिकेच्या विरोधात, त्यांच्या निष्क्रिय आणि भ्रष्ट कारभाराच्या विरोधात आम्ही परभणीतील सर्व रहिवासी विरोधात त्यांच्या उपोषणाला बसलेलो आहोत. महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की आम्ही 16/6/2024 रोजी माननीय आयुक्त साहेबांना तक्रार दिली होती, ज्यामध्ये सुभेदार कॉलनीत 68 सागवानाची झाडे व 5 आंब्याची झाडे तोडली होती अवैधरित्या. त्याबाबतची संचिका दंडवते साहेबांकडे जमा केलेली आहे कारवाईसाठी, असं वसीम पठाण, उद्यान प्रमुख व नगर अभियंता यांनी आम्हाला असं सांगितलं. परंतु त्यानंतर त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही. आमची अशी मागणी आहे की त्यांनी तात्काळ कारवाई करावी व तसेच परभणी शहरामध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे, त्या अतिक्रमणामध्ये आम्हाला या उपोषणाच्या ठिकाणी बरेच परभणीवासी येऊन सांगत आहेत की अतिक्रमण मोहीम जी आहे ती तोंड बघून आणि चिरीमिरी घेऊन बेकायदेशीररित्या केलेली आहे. याबाबत सुद्धा माननीय आयुक्त साहेबांनी लक्ष देणे गरजेचं आहे. आयुक्त साहेब जरी कर्तव्यदक्ष असतील तर त्यांनी एक लक्षात घ्यावं की त्यांच्या हाताखाली जे कर्मचारी आहेत ते काय करायलेत, कुठं कुठं काय काय चाललंय, हे त्यांनी प्रत्यक्ष स्वतः लक्ष घालून कारवाई करायला पाहिजे.
मी उषा पंचांगे, सामाजिक कार्यकर्ता आहे. जे सुभेदार नगर इथली 68 सागाची झाडे आणि 5 आंब्याची झाडे तोडलेली आहेत, ते शासनाने त्याच्यावर सक्त कारवाई, जे कोणी तोडलेली आहे त्यांच्यावर सक्त कारवाई करावी, ही आमची मागणी आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.